उद्या दादाला जाऊन एक वर्ष पूर्ण होतात.
मला पण त्याची खूप आठवण येते. आपण मागील एका वर्षापासून पाहत आहोत, त्याच्या बायकोला किती स्ट्रगल करावं लागत आहे ना. फक्त पाच दहा हजार रुपयासाठी सुद्धा इकडे तिकडे पळावं लागत आहे.
हो, मला माहिती आहे. जेव्हा मी तिला फोन करते, तिच्याशी बोलते, तेव्हा मदत मागायची देखील तिच्यात हिंमत राहत नाही हो. मनाला खूप वाईट वाटतं.
कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करणे किती महत्त्वाचं आहे हे मला यावर्षी कळलं. जर आपण कोणतंच बॅकअप नाही ठेवलं ना, तर आपण आपल्या कुटुंबाला वाईट परिस्थितीला समोर जाण्यास भाग पाडतो.
हो, अगदी बरोबर. तुम्ही जे म्हणता ना ते खरं आहे. काय झालं? एवढा काय विचार करत आहात?
का रात्री आपण जे बोललो ना, त्याचाच विचार करत होतो. आणि हां, मी एक निर्णय घेतला आहे.
कोणता निर्णय?
तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी ना मी टर्म इन्शुरन्स घेण्याचं ठरवलं आहे. जर माझ्यासोबत काही अनपेक्षित घडलं तर आपल्या कुटुंबाला आर्थिक त्रास सहन करावा लागू नये असं मला वाटते.
पण तुम्ही असा का विचार करत आहात? आणि मी असं ऐकले की हे प्लॅन्स खूप महाग असतात.
<laughs> अगं अजिबात नाही. हे प्रीमियम फक्त सहाशे ते सातशे रुपये प्रति महिन्यापासून सुरू होतात, ज्यामध्ये खर्च आणि एज्युकेशन हँडल करण्यासाठी कोट्यवधीचं कव्हरेज असतं.
मला तुमची काळजी समजते आणि मला तुमचा खूप अभिमान आहे. तुम्ही खूप जबाबदार आहात.
टर्म इन्शुरन्स म्हणजे तुम्ही नसताना सुद्धा तुमच्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या स्टेबल ठेवण्याचं एक प्रॉमिस. लिंक बायोमध्ये दिली आहे, जेथे तुम्ही ट्रस्टेड इन्शुरन्स पार्टनर्सची तुलना करून तुमच्यासाठी योग्य टर्म प्लॅन निवडू शकता. त्यावर ऑनलाईन फिफ्टी पर्सेंटपर्यंत डिस्काउंट सुद्धा आहे. उशीर करू नका, लगेच लिंकवर क्लिक करा आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करा. आताच लिंक चेक करा.